काय म्हणते मम्मी?
हे सगळं व्हिडिओ मध्ये बघायची म्हणे काय सगळे तुम्ही इकडे जाताना शेती बीती सगळे
हा ना, ते आता आता ते बघते तू स्वतः.
प्रत्यक्षात बघते ना ते.
आणि ते ढग वर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मम्मी आली आहे तेव्हा तेव्हापासून तर ना कसा दिवस जात आहे कळतच नाही आहे. आम्ही जेव्हा पण असं फिरायचा प्लॅन करतो किंवा कुठे जायचा प्लॅन करतो तर मग एप्रिल महिन्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जुलैनंतर, जुलैचा तिसरा आठवडा, तर अशा सुट्ट्या असतात. तर त्या सुट्ट्या लागूनच तुम्हाला सुट्ट्या घ्याव्या लागतात. अदरवाईज असं स्पेशल सुट्टी मिळत नाही. म्हणजे असं जूनमध्ये जायचं म्हटलं का तर सुट्टी मिळत नाही आणि एक्झाम असेल तर मग पॉसिबलच नाही आहे. तर या अगोदर मी खूप वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे का जूनमध्ये इथे सुट्ट्या मिळत नाही, एक्झाम चालू असतात म्हणून. मी मम्मीने इंद्रायणी तांदूळ आणले होते, तर मला आज त्याची मसाला खिचडी बनवायची आहे, तर मी ती बनवत आहे. तर खूप अशी इच्छा झाली होती का मस्त असं स्पेशल इंद्रायणी भाताचंच आपण आहे ना, इंद्रायणी भाताचीच अशी आपण खिचडी बनवूया. तर मग ती आता बनवायला ठेवलेली आहे, बेला येईल थोड्या वेळात. तर छान वाटते मम्मी आली इथे, तर बघूया कसं काय होतं ते. <clears throat> त्यासोबतच परिबेला इतक्या खुश आहे, इतक्या खुश आहे. स्कूलमधनं आल्यानंतर कंटिन्यू मम्मीकडेच असतात आणि त्यांना वेळ मिळाला तर मम्मीसोबत छान टाईम स्पेंड करतायत त्या दोघी. तर मग ते बघून सुद्धा मला छान वाटते. तर आजचा दिवस ना चांगला असणार तर आहेच, त्यासोबतच आहे ना आम्ही मम्मीला गोठ्यात घेऊन जाणार आहोत, कारण की बासुंदी बनवायची आहे. या अगोदर पण माझ्या सासूबाई आलं होतं, त्यांना आम्ही गोठ्यात घेऊन गेलो होतो, तिथून फ्रेश दूध आणलं होतं आणि बासुंदी बनवली होती. तर मम्मीला पण आता तिथे घेऊन जाणार आहे आणि दूध आणायचं आहे आणि त्यासोबतच मग बासुंदी बनवायची आहे. तुम्हाला आठवत असेल घेवर आणलं होतं, तर त्या घेवरवर आहे ना अशी बासुंदी किंवा रबडी टाकून खायला चांगलं लागतं. तर मग म्हटलं घरात दूध आहे, पण ते दुधाच्या ऐवजी आपण गोठ्यातलं ताजं दूध आणि एकदम असं घट्ट दूध आणलं ना तर त्याची रबडी किंवा बासुंदी खूप छान होते. आणि मला सुद्धा बनवून मम्मीला खाऊ घालायची होती, म्हणून आम्ही संध्याकाळी जाणार आहे मनोजचं ऑफिसचं काम संपल्यानंतर, आणि परिबेला पण येतील, म्हणजे सगळ्यांना जाता येईल सोबत. तर चला आता मी काय करते, स्वयंपाकाची तयारी करते आणि मग ज्या गोष्टी असणार आहे ते छान छान व्हिडिओज मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. चला, बेलाला स्कूलला घ्यायला आली आणि बेलाला गिफ्ट मिळालेलं आहे. कसलं गिफ्ट आहे बेला?
पेंटिंग.
कोणी दिला?
टीचर, कारण की आज जुईचा बर्थडे होता.
हा, हे दिलं तुला?
आणखी आपल्याला हे दिलं.
काय कलर्स आणि ड्रॉइंगची बुक आहे का?
हे बघ. त्यावर रंग केलं ना, त्यावर आपण इरेजर करू इरेज करू शकतो.
हम्म.
हे बघ.
अरे बापरे, असं आहे का?
हा.
तू हॅपी आहे का मग?
हा.
हम्म, हा नाही हो म्हणायचं. आणि बघ बेलाच्या स्कूल जवळ बघा हे चेरीचं मोठं झाड आहे आणि भरपूर अशा चेरी झालेल्या आहेत, पण अजून पिकलेल्या नाही आहेत त्या, कच्च्याच आहे. हे बघा. चला, किचनचं आवरून झालं आणि चहा झालेला आहे. आता थोडा वेळात आम्ही चहा घेऊ तिघही जण. आणि जेवढे म्हणजे जेवढं दूध घ्यायचं आहे, मला असं तर दोन लिटर दूध घ्यावं लागणार, कारण की या अगोदर आम्ही दूध घेतलं होतं ना, त्याची एक बॉटल होती ब्लॅकवाली, एक आहे वरती बघा वरच्या साईडला ती ब्लॅक कलरची ना, ती एक घेते. एक लिटर घ्यायचं का दोन लिटर बघते मी. मला असं वाटतं दोन लिटर बरं राहील, थोडी जास्त होईल बासुंदी किंवा <laughs> रबडी, ते थोडंसं एकसारखंच असतं मला तरी असं वाटतं. नाव वेगवेगळे असू शकतात. रबडी खूप, बासुंदी थोडीशी पातळ असते आणि रबडी थोडीशी घट्ट असते, पण मला तर थोडं सारखंच वाटतं ते. आता चहा घेऊ. आणि बेला पण मगाशी आली, बेलाला घेऊन आम्हाला जायचं होतं. आणि मम्मी गेलेली आहे कपडे चेंज करण्यासाठी, तिचं आवरून झालं, माझं पण जस्ट आवरून झालं. आणि म्हटलं चला आता कुठे बाहेर जाणं होत नाही, कारण की सुट्टी नाही, सकाळीच सांगितलं मी तुम्हाला. तर आता थोडंसं बाहेर घेऊन जा, थोड्या नवीन गोष्टी दाखवते, सगळ्या गोष्टी म्हणजे इथे कसं छोट्या छोट्या गोष्टी पण अशा बघण्यासारख्या असतात. तर मग जाऊया, थोडासा वेळ पण आहे, संध्याकाळ आहे आणि स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, काय बनवता येईल ते बघते मी. आणि त्याचबरोबर मम्मी आली आहे तर तुम्हालासुद्धा मम्मीसोबत मी ब्लॉग बनवते ते बघायलासुद्धा खूप चांगलं वाटतंय, कारण की खूप सारे कमेंट्स आले आणि मला इन्स्टाला पण खूप सारे कमेंट्स येत आहे का कोमल तुझ्या मम्मीला बघून खरंच आम्हाला खूप छान वाटतंय, इमोशनल फील होत आहे. आमचं पण ड्रीम आहे का आमच्या इथे जे आउट ऑफ कंट्री राहतात त्यांचं सांगते मी का आम्हाला पण खूप इच्छा आहे, स्वप्न आहे का आमच्या आईवडिलांनी आमच्याजवळ यावं. तर नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण हो, कारण की मुलींना या गोष्टी थोडं जास्त वाटतात, कारण की ऑलरेडी मुलींना खूप लांब राहत असतात आणि मग ती अटॅचमेंट आणि मुलींच्या बाबतीत त्या गोष्टी लवकर होत नाही, म्हणून मग त्यांना असं वाटत असेल का जसं मला वाटत होतं का नाही माझं पण स्वप्न आहे मम्मीला इथे घेऊन यायचं, इथे मम्मीला फिरवायचं, माझ्याकडे मम्मीने राहिलं पाहिजे, तर त्यांना पण सेम तसंच वाटत असेल, म्हणून त्या गोष्टी रिलेट होत असतील. आता चहा घेते आणि जेव्हा आम्ही निघू तेव्हा तुम्हाला दाखवते. तरी निघता निघता आम्हाला सहा वाजलेले आहेत, पण मग ऑफिसचं काम संपल्यानंतरच आम्ही निघू शकतो. आणि परिबेला पण आलेल्या होत्या, चहा घेतला आम्ही आणि एक बॉटल होती आमच्याकडे, तर ती पण मी वॉश करून घेतलेली आहे आणि एक तिकडनंच घेणार मी. आणि आम्ही ॲक्च्युली ते तो ॲड्रेसच विसरून गेलो होतो, कुठे गेलो होतो, परत मग बघितलं, लक्षात आलं आणि आता चाललो आहोत. आम्ही गेलो होतो तेव्हा थोडीशी अशी म्हणजे संध्याकाळच्या वेळेसच गेलो होतो आम्ही आणि वातावरण थोडंसं असं थंडच होतं. आणि आमची आमच्या घराची जी बॅक साईड आहे ना, तर तिथे कंटिन्यू काम चालू आहे, घरांचं तर खूप काम चालू आहे. आणि इथे मी खूप वेळेस सांगितलं असेल या अगोदर पण का घर नंतर तयार होतात, पण त्या अगोदर फक्त प्लॅनिंग बघूनच हो प्लॅनिंग बघूनच घरं विकल्या जातात आणि मग दोन तीन वर्षानंतर तयार होतात असं.
किती पाऊस बघ तिथे.
तर मम्मीला तेच सांगितलं की ही मागची साईड आहे आपल्या घराची, कारण की मागची जी साईड आहे तिथे ना थोडं एक किलोमीटर अंतरावर आहे ना खूप सारी शेती होते. तुम्हाला सुद्धा दाखवते.
दाखवला. ठीक आहे, बोला, हो, ठीक आहे, असं करायचं.
आपलं सगळं व्हिडिओ मध्ये बघायचं ते.
काय म्हणते मम्मी?
हे सगळं व्हिडिओ मध्ये बघायची म्हणजे काय सगळे तुम्ही इकडे जाताना शेती बिती सगळे
हा ना, ते आता आता ते बघते तू स्वतः.
प्रत्येक प्रत्यक्षात बघते ना ते.
आणि ते ढग वरचे कापूस.
हा, ते बापरे, विमान नाही का जात होतं एकदम खाली असं सगळं पसरून ठेवलं होतं सगळं गादीचा कापूस.
हा. हम्म.
कस हे वाटत होत.
आणि हे या साईडला ना मम्मी असे मोठे मोठे घर आहे आणि त्यासोबत शेती पण भरपूर होते इथे.
हा ना.
हा, इथे मक्याची शेती भरपूर होते. पर इथे वाईन पण बनते नाही का लक्झमबर्गला. म्हणजे खूप येस, पण ना खूप कमी अशा भाज्या उगवल्या जातात नाही का.
ग्रेप वाईन.
पण आजूबाजूचे जेवढे पण देश आहे ना, फ्रान्स, बेल्जियम, जर्मनी, तर तिथे खूप सारे ना असे म्हणजे शेती करतात नाही का.
हा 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 हा.
तर तिकडचाच पूर्ण जो भाजीपाला आहे ना मम्मी, लक्झमबर्गला येतो.
हो हो ना. हा.
तर आपण जेव्हा जाऊ ना असं.
हो ना, फार मोठं.
चांगल्या कुठल्या शेतामध्ये जाऊ आपण,
आणि मम्मा असं
काय
कुठल्या तरी शेतामध्ये जाऊ आपण, तिथे शेती वगैरे बघू आपण, काहीतरी असं तोडण्यासारखं मिळेल तिथे.
हो. हम्म. हो
स्ट्रॉबेरीज तर आता ऑलरेडी गेलं सीझन.
हो, आणि खूप वेळेस आपण दाखवलंय, तीन चार वेळेस दाखवलेलं.
हां, स्ट्रॉबेरीज दाखवलं, पण ह्यावेळी बघू काहीतरी वेगळं, म्हणजे असं व्हेजिटेबल्सचं असेल ना, व्हेजिटेबल स्पीकिंग म्हणजे जे भाज्यांचं वगैरे असतं ना, ते सुद्धा आहे, पण जर्मनीमध्ये आहे ते.
हा हा हा. हा हा. हा हा हा.
तर आपण शोधूया आणि तिथे जाऊ, जिथे अं, म्हणजे काकडी असते, एग प्लांट्स असतात, म्हणजे वांगी वगैरे पण आपण करू शकतो, बटाटे घेऊ शकतो, कॉलीफ्लॉवर वगैरे असतात, परत सलाड असतं, तर ते बघू आपण.
हा हा. हो ना. हा हा. हम्म हम्म. हा. हम्म. हम्म. इथे तर स्पेशल असे सलाड वगैरे तोडण्यासाठी पण जातात नाही का, स्पेशल शेती असते त्याची ना.
हम्म.
तर भरपूर लोक आहे ना वर्षाची अशी मेंबरशिप घेतात ना.
हा, आपण एकदा खूप सुरुवातीला गेलो होतो तिकडे.
हो, मेंबरशिप घेतात आणि मेंबरशिप घेतल्यामुळे कसं त्यांना जेव्हा पाहिजे फ्रेश व्हेजिटेबल्स ते जाऊन तोडू शकतात नाही का.
संध्याकाळची भाजी बनवायची, ते जातात शेतामध्ये, तर थोडंसं तोडून आणतात आणि भाजी बनवतात.
हा हा. हम्म. हम्म. तेच ना. आणि मी जिथून ग्रॉसरी घेते किंवा वेगवेगळ्या भाज्या फ्रुट्स घेते ना, मम्मीला म्हटलं तुला पण घेऊन जाते मी, कारण की इथे फ्रूटची क्वालिटी, जिथून मी वेगवेगळे फ्रुट्स किंवा भाज्या घेते ना मम्मी, तिथे ना फ्रुट्सची जी क्वालिटी आहे ना खूप खूप भारी, ए वन क्वालिटी असते मम्मी.
हा.
तर मी तिथे
बघते ना मी ते फ्रुट्स वगैरे.
ते सर्व एक्सपोर्ट असतात ना, एक्सपोर्ट होऊन येतात, म्हणजे सर्व बाकीचे जे कंट्रीज आहेत.
किती सुंदर दिसतात ते फ्रुट्स वगैरे नाही का, छान असे.
हा हा
जेव्हा तू जेव्हा तू मार्केटमध्ये जाते ना फ्रुट्स वगैरे घ्यायला, तेव्हा बघते ना मी किती छान असे ताजे एकदम फ्रेश ते फ्रुट्स.
हा. हं. तर म्हटलं आपण जाऊ, तुला पण नाही का. आणि कारण की मम्मी मम्मीकडनंच मला आलेलं आहे ते भाजीपाल्याचं. मम्मी असं फ्रेश जायची ना मार्केटमध्ये, तर आपण जायचो काय का मम्मी संडेला?
हा हा, संडेला जातो आपण भाजी.
संडेला जायचं आणि माझ्याकडे काय काम असायचं आणि आठवड्याचा बाजार घेऊन आला, माझं काय काम असायचं मम्मी त्या भाज्यांचं?
आठवड्याचा बाजार, आठवड्याचा. हा, निवडून वगैरे सगळं ठेवायचं फ्रीजमध्ये.
हा, ते मला काम असायचं व्यवस्थित सगळ्या भाज्या सगळं व्यवस्थित वेगवेगळं टोमॅटोज कान.
एकदम टाकू. कोथंबीर, कढीपत्ता सगळं निवडून ठेवायचे, भाजी निवडून ठेवायची, मेथीची, शेपूची, सगळ्या भाज्या निवडून मस्त पेपरमध्ये असं पॅक करून वगैरे फ्रीजमध्ये ठेवायचे.
हा, ते माझं काम होतं काय ग.
ते तुझं काम होतं ते.
हो ना.
दीदी आता खाऊ.
जवळच आलेलो आहोत आम्ही.
रस्ता छोटा आहे, एका एकच गाडी जाऊ शकते.
हम्म तेच, दोन गाड्या आल्या तर प्रॉब्लेमच होतो, पण नको यायला समोरून.
हम्म.
कारण की आता आम्ही जस्ट टर्न घेत होतो आतमध्ये येण्यासाठी, समोरून गाडी आली. हा स्पेस दिलेला असतो ऍक्च्युली साईडला होण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी आहे.
आपलं आपलं त्यांना एकदम स्वच्छ ठेवत असेल ना,
हम्म क्लीन असतं एकदम.
आंघोळ वगैरे घालून.
कॅश इथं कॅश पाहिजे. हा युरोपचा गोठा मम्मीला दाखवते, युरोपचा गोठा. तर तुला एक राऊंड मारून देतो.
हा ना, पूर्ण एकदम गोठा आहे.
हम्म गाय गाई आहे सगळ्या ना.
एवढ्या
त्या साईडला, हे साईडला, या साईडला छोटे ना पिल्ल वगैरे असतात नाही का.
तिकडे वासरू आहे
हम्म. हा तेच वासरू.
तिथे बाजूला वासरू,
हम्म. तरी बघ ना असं कट वगैरे क्लीन बघ ना किती.
हम्म घास वगैरे कट करून बघ ना.
हा
आज एका दिवशी तुझी गायांचं दर्शन झालं मला.
नाही इथे हे वासरू आहे.
हम्म.
अरे असं शेण पडलेलं नाही दिसत कुठं बघ तू, है ना?
हम्म.
शेण वगैरे कुठेच नाहीये.
उचलून घेतात ना ते लोक सगळे.
हम्म. नंबर्स वगैरे परिबेला येतात, त्यांना थोडंसं खाऊ घालतात मागच्या वेळेस नाही का. ते लहान असतात ना, याच्यामध्ये ते दूध टाकतात आणि इथून ते एकदम वासरू असतं ना एकदम छोटं, तर त्यांना त्याच्यामध्ये दूध देतात प्यायला.
मी खाऊ घातलं का त्यांना? हम्म. प्यायला ना ते घालायचं का हो?
हम्म. ते एकदम लांब आहे ना ग.
हा,
हा. नाही येणार.
ते तिकडे आहे, तिकडे
इकडे इकडे हा घे. मम्मी या गोष्टींना खूप मानते ऍक्च्युली नाही का, आपल्या हाताने खाऊ घालायचं गायींना.
नाही नाही खाऊ
हम्म.
अरे बाबा.
खाल्लं थोडं थोडं, खाल्लं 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 मम्मी थोडं.
हा ना, खाली खाऊ खाली.
हम्म. हम्म.
ते तिकडे बसून
हम्म.
तुला भूक लागली का नाही?
<laughs> मम्मी
त्यांना भूक लागली की ते तोंड काढून खातात वाटतं.
ते इथूनच खातात ते.
हा ना,
हा त्याच्यासाठीच ठेवले ते.
काय खाऊन बसला असेल वाटतं ते.
हम्म. हम्म.
हा
चल ते दाखवते चल इथे कसं असतं ते दुधाचं. म्हणजे नॉर्मली काय होतं, लोक काही काही ना कंटिन्युटी येऊन घेऊन जातात, पण आपलं कसं घरापासून लांब आहे ना हे, तर आपल्याला पॉसिबल नाही होत प्रत्येक वेळेस.
हम्म. हम्म,
पण असं काय असेल, मागच्या मी होळीच्या वेळेस आली होती, पण आता मग म्हटलं आहे तर करूया. काय आपण आलो का लगेच लाईट वगैरे आहे इथे.
हम्म.
आणि काय लिटर आहे?
इथे आहे ना?
हो, काय लिटर आहे ते बघत होते ना.
अच्छा, इथे कुठे लिहिलेलं होतं ना?
हम्म इथे लिहिलेलं बघतेच बघते मी कुठे आहे, काय लिटर आहे.
ओके, आपण डीजी कॅश, हा आपण डीजी कॅश पण करू शकतो.
हा वन पॉईंट ट्वेंटी आहे. हो, डीजी कॅश पण आहे ना, ठीक आहे मग बरं आहे.
हां, तर मग आपण याच्यामध्ये पैसे ट्रान्सफर करून टाकू त्यांच्या आणि मग तिथून one point twenty euros per litre.
हो ठीक आहे. One point per litre. आणि अजून एक बॉटल घेऊन आपल्याला दोन घ्यायचे ना त्याच्या.
हां, Hello.
Hello hello.
आणि मला असं वाटतं बॉटल्स त्याच्यामध्ये आहे का?
हा याच्यामध्ये असतात इथे बरं.
नाही का?
हम्म, आहे.
आहे ना, बरं.
चला, हे मागच्या वेळेस आम्ही दोन घेतल्या होत्या, पण मग ही एक फुटून गेली होती म्हणून एक घरातली आणली होती आणि ही एक इथली.
हम्म. हॅलो. आणि इथे मागच्या पण आम्ही सांगितलं होतं की इथे पैसे घेण्यासाठी कोणी नाही आहे.
हा इथे कॅमेरा असतो फक्त, इथे कॅमेराच लावलेले आहे.
हा, पण असं काही
आणि तुम्ही इथे डीजी कॅश पण करू शकता, कॅश पण देऊ शकता, कॉइन्स पाहिजे तर तुमच्याकडे नोट असेल.
हा, पण आपण पैसे टाकतोय हे बघण्यासाठी कोणी नाही आहे.
हा
म्हणजे तिथे इथे इतका विश्वास आहे लोकांवरती.
या मम्मी, ये हे बघ, ये. मम्मीला वेगळं वाटतंय.
हम्म.
असं दूध हे करायचं, असं बॉटल ठेवायची.
आणि पैसे टाकायचे. आता पहिले काय कर, वन एक लिटरच घे.
वन ट्वेंटी टाकते मी,
हम्म.
इथे टाकते मी, इथेच आहे ना,
हम्म.
विसरून गेली मी आता. हे ग्रीन झालं बटन मम्मी.
थांब थांब थांब. आता हे झाले वन ट्वेंटी क्रेडिट झाले आणि आता मग प्रेस कर बटन.
हां ओके करू ना
हम्म.
आता. हे आवाज येईल. आणि ते हे पूर्ण नंबर झाले ना मम्मी, हे बघ पंच्याहत्तर त्र्याहत्तर हे दिसते का तुला?
हम्म. हा हा हा, ठीक आहे.
हे बघ इथे, हे बघ, हे तर पूर्ण झाले ना, वन वर आलं का मग स्टॉप करून टाकायचं.
हा हा, खाली.
चांगलं आहे ना, हे एकदम विश्वासावर असतं इथे सगळं. एक मिनिट हा. आणि हे जे दूध असतं ना एक्स्ट्राचं, तर ते वाया जात नाही, ते परत इथून परत त्याच्यामध्ये जातं ते.
ते बरं आहे, तेवढं खाली जात नाही.
हे बघ, हे घट्ट घट्ट दूध असतं मम्मी.
हा.
ठीक आहे, आपण पुसून घेऊ. इथे पेपर्स पण आहेत कुठे, हे बघ हे.
हो इथे पेपर्स आहे, हे इथे ठेवायचं.
आणि हे जे मोठं कंटेनर आहे ना, याच्यामध्ये ते मिल्क असतं आणि मग ते मशीनने तिकडून जातं.
दूध आहे हो ना. हे बघ मम्मी, घट्ट दूध एकदम.
हम्म.
हे बघ, आपल्या इथं ज्यांच्याकडे गोठा असेल ना तर त्याचं सूप तेच घेऊ शकता, नाही तर आता धावपळीच्या एवढ्या युगामध्ये म्हणजे जगामध्ये कोणाला पॉसिबल नाही एवढं एकदम फ्रेश दूध. म्हणजे दूधवाले दादा वगैरे येतातच आपल्याकडे.
आता सध्या सगळं आपलं पॅकेटचं दूध.
इथे गायचं दूध काढतायत. असे पाईप्स लावलेले आहेत आणि मशीन ते सक करून बॉटल्स फिल करतात. हे बघा, हे असं. <laughs> नाईस. आणि इथे पुढे पण जाईल. कोमल, हे बघ, हे दूध काढतात. हे ते मुलगी.
हा, परी मेरा झोपलेत नाही का?
तर हे बघ, हे गायांच्या इथे बघ, हे लावले त्यांनी.
इथे लावून, हा, हे लावून काढतात दूध.
हा, मशीन लावून. गुड ऍक्टिव्हिटी. हा, गुड ऍक्टिव्हिटी. <laughs> या हा, फॉर चीज.
हम्म.
हा, फॉर चीज. हा,
तर ते ह्या मिल्कचा चीज बनवणार आहे ना?
हम्म, चीज बनवणार आहे आणि एकदम फ्रेंडली आहे. <laughs> इथे मशीन्स लावलेले आहेत बघ, कारण की आपल्या इथे पण या गोष्टी आहे, नॉर्मल आहे त्या.
हो.
हो, आपल्या इथे पण आता मोठ्या प्रमाणात असे मिल्किंगचे मशीन्स आहेत.
हो, आपल्या इथे हो. कारण की मी बघितलं अगोदर हेच आहे ना, एक बकेट घेऊन गेले होते ना, तर ही दुसरी बकेट, दुसरी बकेट आहे.
हा, आता चीज चीजसाठी त्याच्यामध्ये काही टाकलेलं आहे वाटतं, मग ते मिक्स करतात.
चीजचे हा टाकलेलं आहे. हा, मिक्स करतात.
मसी चाव.
चल.
आपल्या इथे पण तसं लावतात आता पण गायला लावतात.
हा, चला आपण दूध घेतलं बाटल्यांमध्ये आणि हे बघा, हे सगळं वॉश होतं आपोआप, दूध जमा होऊन राहत नाही त्याच्यामध्ये, म्हणजे जमा राहत नाही त्यामध्ये.
थैली जर इथंच आहे ना?
आपली पिशवी आतमध्ये सगळं त्याच्यामध्ये आपण ते फ्रुट्स ठेवले ना.
ते शॉप दाखवायचं आहे का?
कोणतं? हा, चल मग तुला शॉप कसं वाटलं मग गोठा तुला?
छान वाटला एकदम गोठा. गाई
मग मी तेच म्हणत होती की इथल्या लोकांवर किती विश्वास आहे, म्हणजे यायचं, कॉइन्स द्यायचे, कॅमेराच असतो, पण कॅमेरा तर सगळीकडेच असतो, तरी पण यायचं, पैसे ठेवतात लोक, घेऊन जातात, कोणी लक्ष द्यायला नसतं.
हा, पण असं ते पाच हजार साठी कॅमेरा नाही बघणार एवढा.
हा, ते तर आहे, पण तरी पण थोडं विश्वासावरच घ्यायचं.
हम्म.
हॅलो,
<laughs> मम्मी खुश झाली मम्मी.
गायना घास घालून ये थोडस.
<laughs>
गाय खाती.
आणि हा डॉग आहे त्यांचा.
हा,
हा इकडे इकडे फिरत असतो नेहमी.
हम्म, इथे ना मम्मी अंडी वगैरे पण मिळतात ग, दही अंडी.
हा का?
हा,
अरे वेळा दोघी झोपल्या का?
कोंबड्या पण असतील मग.
सगळे कोंबड्या पण आहेत.
कोंबड्या त्यांच्या ना.
मग
मोयान.
आजी इथेच राहता वाटतं.
हो, त्यांचं ते एक मागे घर आहे.
हा, मागे घर आजी.
त्यात लाकडाचा भुसा का असतो टाकलेला?
इथे ते ते गवत वगैरे यायला नको ना या साईडला,
हा हा.
हो, आणि चिखल पण नको व्हायला, कारण की इथे आजूबाजूला सगळं चिखलाच आहे ना.
त्याच्यासाठी चिखल पण नको व्हायला म्हणून. हम्म, इथे पण आहे त्यांचं शॉप आहे.
हे शॉप आहे त्यांचं.
आणि इथे पण त्यांनी हे ठेवलेले आहे, अंडी वगैरे नाही का ते.
हम्म.
आणि तरी पण आता एवढ्या वस्तू योगर्ट खूप कमी झालं.
हा, कमी झालं वाटतं ना. हा, आता हे बेंचेस लावले, अगोदर बेंचेस नव्हते.
बेंचेस पण नव्हते, काय नव्हतं.
मे बी मला वाटतं स्कूलसाठी केले त्यांनी आता हे बघ.
स्कूल नाही वाटत मला.
नाही नाही, हे बघ ना, हे सगळं.
हा क्रश चालू केला असेल मे बी त्यांनी.
हा, क्रश नाही काहीतरी, म्हणजे थोडं एज्युकेशन.
हा ना, क्रश चालू केलं नाही ना, क्रश आहे बघा, ते स्पून्स वगैरे दिसतंय आपल्याला.
नाही नाही, स्कूलचे मुलं असं ट्रिप वगैरेसाठी येतात ना, त्यावेळी असेल त्यांना आता.
हा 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 फार्म वगैरे दाखवायला त्यांना मिल्क वगैरे टेस्ट करण्यासाठी असू
हो.
हम्म.
शकतं. कारण की बघ इथे अंडीच आहे ना, तर नॉर्मली तुम्हाला या अगोदर दाखवलं असेल फ्रीज असतात दोन, त्याच्यामध्ये मम्मी दही पण असतं
हम्म.
हम्म.
आणि ते वेगवेगळ्या फ्लेवरचं योगर्ट पण असतं, म्हणजे दहीच असतं पण वेगवेगळ्या असं फ्रूटचं बनवलेलं असतं ते.
ते मला वाटतं त्यांनी इथे शिफ्ट वगैरे केलं का काय दुसरीकडे?
माहित नाही,
इकडे काय?
माहित नाही, ते बघितलं नाही. हा गुलाबाची झाडं बघ मम्मी. नाही इथे बंद आहे.
हम्म.
इथे सगळीकडे असे नॉर्मल असे गुलाबाची झाडं दिसणार, इतके छान छान फुलं आलेली दिसणार तुला, आणि कोणीच तोडत नाही मम्मी.
हा.
हम्म.
ते बरं आहे ना.
हम्म. ऊन आलं किती छान वाटतं आता. मग अशीच एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला ना, आणि आता एकदम मस्त वाटतं मस्त ना.
हिरवगार आहे ना ते शेत. गाई बी चरायला.
बासुंदी बनवूया काय ग मम्मी?
<laughs> बासुंदी.
बासुंदी बनवूया.
छान बासुंदी होणार आहे. म्हणजे फक्त गाई आहे ना ग कोमल?
हम्म?
त्या फक्त गाई आहेत ना सगळ्या?
हो.
त्या गायांचे.
हम्म. आपण
पिशवी पिशवी आहे ना आपल्याकडे? पिशवी ठेवणार ना व्यवस्थित. ते वेळा स्कूलमध्ये मला दमलं ते खूप.
हो, झोपल्यात त्या.
बस.
किती झोपल्यात त्या, तिला झोप लागली इथं.
हम्म, दमल्यात ना.
ठीक आहे तू.
स्वयंपाक म्हणजे अर्धी तयारी तर झालेली आहे. आता मी काय करते, इथे बासुंदी बनवायला सुरुवात करते साईड बाय साईड, कारण की तुम्हाला माहिती आहे सगळं स्लो गॅसवर करावं लागतं आपल्याला. थोडं दूध ठेवून देते, कारण की पॅनमध्ये एवढं मावणार नाही, नाहीतर मग सगळं उतू जाणार. हे ठेवून देते, अगोदर याला स्वच्छ पुसून घेते. तर मी आता बनवत आहे वरण भात, मटर पनीरची भाजी. इथे मटार बघा मी सोलून ठेवलेले आहे आणि इतके मोठे मोठे आहे ना, मस्त फ्रेश एकदम. आणि हे कसं बॉटल्स बरे पडतात एकदम, म्हणजे संपल्याच्या नंतर आपण आहे ना वॉश करून ठेवून द्यायचे आणि परत मिल्क आणायचं असेल तर हे दोन बॉटल्स आपण घेऊन जाऊ शकतो.
याचे वन पॉईंट फिफ्टी युरोज फक्त बॉटलचे आम्ही दिलेले आहे आणि वन पॉईंट ट्वेंटी युरोजचं आम्ही मिल्क घेतलेलं आहे. इथे बासुंदी बनवण्याचं चालू आहे. याच्यामध्ये गरम दूध झालं ना त्यामध्येच मग मी केसर वगैरे टाकले. आणि तुम्हाला माहिती आहे आता बस बासुंदी वगैरे बनवायला वेळ लागतो, दीड एक तास तरी लागतो. आणि यामध्ये मी मिल्क पावडर वगैरे काहीच काहीच मी ॲड करणार नाही, नॅचरली बनवणार आहे. आणि हे झाल्याच्यानंतर मग साखर, तुम्हाला माहिती आहे आपले ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार मी. पण असं छान असं घट्ट झालं पाहिजे. आणि याच्या वरची जी मलाई आहे ना तर ती माहिती आपल्याला साईडला करावी लागते थोडी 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 थोडी, मग तो घट्टपणा येतो दुधाला. स्वयंपाक जस्ट करून झाला आणि आता किचनचं लगेचच पुसून घेते आणि आता आम्ही जेवण करतो. आणि जेवणा जेवणामध्ये बनवलं मी मटार पनीर, वरण भात, चपात्या आणि असणार आहे बासुंदी. जेव्हा बासुंदी रेडी होईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. यायला उशीर झाला आम्हाला. आमचं जेवण झालं आणि बघा इथे रबडी होत आहे. त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता, केसर तर ऑलरेडी टाकले होते आणि एवढं होतं ना तो कमी झाला. आता याचं अजून अर्ध करायचं आहे आपल्याला. आणि आपण कशासोबत खाणार आहोत?
घेवर.
घेवर सोबत. तर घेवर
घेवर जे असं राजस्थानी मिठाई आहे आणि ती मोस्टली बासुंदी किंवा मग रबडीसोबत खाल्ली जाते.
हां, मोस्टली रबडी सोबतच खातात ते.
हा, म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये बासुंदी म्हणतो, तिकडे ती रबडी म्हणतात.
हां हां, ब रबडीच, हां सेम घट्ट असते.
पण रबडी थोडी जास्त घट्ट असते, त्यामुळे जास्त लेयर्स असतात मलाईच्या, आणि बासुंदी थोडीशी आपली जी असते ती पातळ असते.
हम्म, थोडी पातळ असते.
पण आपण आपल्याकडे बासुंदीच म्हणतो, ही बासुंदीच आहे आपण असं म्हणू शकतो.
कलर मस्त आलेला आहे. आता याचा अर्ध करायचा आहे. तुम्हाला माहिती याला वेळ लागतो आणि लवकर होण्यासाठी कोणी कोणी यामध्ये ना मिल्क पावडर पण ॲड करतात. पण मग ते मिल्क पावडर पावडरने काय होतं, एकतर ते खूपच गोड होऊन जातं आणि एकदम असं नॅचरल टेस्ट लागत नाही. म्हणून मग मी मिल्क मिल्क पावडर ॲड करत नाही. त्याला वेळ लागतो तर लागू द्या. म्हणून मग मग काय करतं, लवकरच बनवायला सुरुवात करते. तर हे दूध वगैरे मी करायला स्टार्ट केलं होतं पॅनमध्ये आणि साईड बाय साईड स्वयंपाक पण करत होते. मटार पनीरची भाजी खूप मस्त झाली, सर्वांचं जेवण झालं. आता हे झाल्यानंतर गार करायला ठेवू आणि मस्त घेवरसोबत आम्ही खाणार आहोत. बासुंदी बनवून झालेली आहे, म्हणजे रब रबडी बनवून झालेली आहे. आणि बघा त्याचं टेक्स्चर तुम्हाला दाखवते. आणि त्याची टेस्ट आणि ते टेक्स्चर हे जर दूध आपण आणतो ना गोठ्यामधून तर ते वेगळंच असतं आणि नॉर्मल दूध असं बनवलं तर त्याचं एकदम वेगळंच असतं. आणि थोडा वेळ मी काय केलं म्हणजे झाल्यानंतर मी बाउलमध्ये ठेवलं आणि थोडीशी वाफ निघून गेल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आणि आता ही रबडी आहे ना अशी मस्त गार झालेली आहे आणि ही दीड लिटर दुधाची आहे. हे बघा. आणि त्याला तुम्हाला माहिती जर आपल्याला रबडी आणि किंवा बासुंदी बनवायची असेल तर दूध एकदम आटवावं लागतं आपल्याला. तर दीड लिटर दुधाची एवढी झालेली आहे. घेवर कुठं ठेवलं तुम्ही?
ह्याचेच ना
हे घेवर आहे बघा.
मस्त. आणि असं तुपाचा वास येतोय मस्त आणि हलकंसं सॉफ्ट पण आहे ते.
हम्म.
आणि आता याच्यावर ना आपण ही रबडी बासुंदी जे आहे ते आपण टाकूया आणि टेस्ट करूया आणि मम्मीला पण टेस्ट करायला देऊया आणि मम्मीला आवडतं का नाही बघूया, कारण की आपण तर भारतामध्ये बासुंदी बनवतो पण इथल्या दुधाची इथल्या गोठ्यामधले आपण बनवलेले आहे, लेकीने बनवलेलं आहे, तर तो एक्सपिरियन्स वेगळाच आहे. तर कसं करणार, प्लेटमध्ये अगोदर कट करून घेऊ ना.
हा, प्लेटमध्ये काढून घेऊ ना आपण. तेवढं हे आणि हे कॉम्बिनेशन अगोदर सांगितलं मी, जसं राजस्थानमध्ये खूप फेमस आहे, त्यांचं मेन डिश आहे ही डिझर्टमध्ये.
फेमस आहे हम्म स्वीटमध्ये. येस. आणि मी या अगोदर घरात त्यांना हे घेवर बनवलेलं आहे तीन वर्षापूर्वी, जर तुम्ही बघितलं असेल.
हम्म.
आणि रबडी पण बनवली होती आणि घेवर पण एक उत्तम असे जाळीदार झाले होते. पण आत्ता हे थोडेसे पदार्थ जे आहे ते कमी करून टाकले, कारण की आता सध्या वेळ मिळत नाही. बेला लहान होती तेव्हा वेळ मिळत होता मला, पण आता धावपळ होते ना, त्यामुळे नाही मिळत वेळ मला. तर तूप लागले नुसतं मस्त. ठीक आहे, अगोदर मी काय करते मम्मीला देते ह्याच्यावर अशी रबडी टाकून. हे बघा, मस्त अशी रबडी टाकायची आणि हे घेवर रबडी एन्जॉय करायचं. चला आता मम्मीला देते, तिचा रिव्ह्यू बघूया आणि नंतर आम्ही सुद्धा खातो. मम्मीला दिलेला आहे आता ट्राय करायला.
बासुंदी आणि घेवर. त्या मिठाईवर बासुंदी टाकून मी पहिल्यांदा ट्राय करते, कशी झाली मग सांगते तुम्हाला.
हम्म.
खूप मस्त फ्लेवर येतोय त्या मिठाईचा आणि बासुंदीचा, एकदम मस्त, एकदम छान.
हम्म.
खाताना खूप मस्त लागते ती
आणि नुसती बासुंदी ट्राय करून बघ, नुसती बासुंदी कशी झाली वरची.
बासुंदी बी एकदम मस्त अप्रतिम झाली, खूप सुंदर, खूप खूप एकदम जास्त गोड नाही काय नाही, एकदम मस्त व्यवस्थित झाले.
हम्म, खरंच ना. तर मम्मीने, कारण की ते घेवर आहे ना गोड असतं ना ऑलरेडी, तर त्यामुळे मग ती बासुंदी तर थोडी कमी गोड बनवायची असते, म्हणजे ते टेस्ट आहे ना बॅलन्स करावा लागतो.
हां, खूप छान झाले, एकदम खूप मस्त.
आणि हां, आवडलं ना तुला?
हो, मला खूप आवडलं.
मा हे बघा, मम्मीला पण खूप आवडलं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.